आपल्याला अर्ज केलाय पैसे साईडला त्या नकलीचे पैसे भरावे लागतील शंभर दोनशे रुपये आणि एक प्रेस नोट देतोय आपण ती प्रेस नोट आपण तयार केली ही प्रेस नोट पण आपण पक्षकारांना ही संपूर्ण प्रेस नोट देतो ठीक आहे तुम्हाला एक लाख रुपये नुकसान भरपाई आणि विधी सल्लागार समितीकडनं जी काही नुकसान भरपाई मिळेल ती देखील तुम्हाला ती समिती ठरवून देतील ठीक आहे सर ठीक आहे त्याला तीस दिवसाची अपील करेल साठ दिवसाची उच्च न्यायालयात केलं तरी ते अपील केल्यानंतर आपण त्यावर असेल ते योग्य ती उच्च न्यायालय पुढे दाद मागू त्याला आपण व्यवस्थित लढा देऊ रुपये भरले की आपण ते लाख रुपये एक लाख रुपये विड्रॉ करून घेऊ जे तुम्हाला परत मिळतील आणि विधी समिती जी देईल ती पण तुम्हाला आज एक निकाल लागलाय काय निकाल काय जी खर तर बारा जून दोन हजार अठरा मध्ये एक खेड तालुक्यात एक हृदयद्रावक घटना घडली ज्यामुळं संपूर्ण खेड तालुका हा हादरून गेला एकतर्फी प्रेम प्रकरणाच्या एकतर्फी प्रेम प्रकरणाच्या किस्स्यातून मामाच्याच मुलाचा इनफॅक्ट मामाचाच खानदान संपवायला निघालेल्याने स्वतःच्या मामाच्या अठरा वर्षाच्या मुलाला बेदरकारपणे हल्ला चढवून म्हणजे त्याच्या डोक्यात एकूण अठरा वार करून त्याच्या मेंदूचा भुगा होऊन तो मेल्यानंतरही निश्चित पडल्यानंतरही त्याला मारहाण करून त्याचा खून केला म्हणून बारा जून दोन हजार अठरा रोजी खेड पोलीस स्टेशनला अजित भगवान कानूरकर राहणार कानूरकर मळा दावडी याच्याविरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला दोन हजार वीसमध्ये आमची माझी या केसमध्ये सागर कोठरी म्हणून विशेष सरकारी वकील नेमणूक झाली तर माझे सहकारी नारायण पंडित यांची सहाय्यक वकील त्याचप्रमाणे माझ्या ज्युनियर कलिक विनया जगनाडे यांची या केसमध्ये आम्ही एकूण सगळ्यांनी मिळून सोळा साक्षीदार तपासले त्यातले दोन महत्त्वाचे साक्षीदार होते बस वाहक म्हणजे बस कंडक्टर आणि मैताची बहीण ज्यांनी हा प्रत्यक्ष प्रकार पाहिला होता त्यांची साक्ष प्रामुख्यानं फार महत्त्वाची कोर्टाने धरली आणि कोर्टाने ह्या संपूर्ण साक्षी पुरावा ऐकल्यानंतर शनिवारी कालच्या तारखेला त्याला दोषी धरण्यात आलं दोषी धरल्यानंतर आम्ही कोर्टापुढे त्याचा प्रिव्हियस कॉन्डक्ट आणि सबसिक्वेंट कॉन्डक्ट म्हणजे विक्टीम मुलीला न्यायाधीशांपुढे गळा दाबून मारण्याचा प्रकार करणं किंवा जेलमधनं थ्रेटनिंग लेटर्स पाठवणं किंवा ही घटना घडण्यापूर्वी या कुटुंबाला मानसिक शारीरिक त्रास देणं याबाबत झालेल्या तक्रारी या सगळ्या गोष्टी कोर्टाच्या निदर्शनास आणून दिल्यानंतर या मुलापासून या कुटुंबाला आणि समाजाला धोका आहे त्यामुळे याला फाशीची शिक्षा व्हावी अशी मागणी केली होती त्यावर कोर्टाने सर्व कायदेशीर बाबींचा विचार करून आरोपीच्या वयाचा विचार करून आज निर्णय राखून ठेवला होता तो आज निर्णय दिला आणि त्याला कारावास अशी शिक्षा ठोठावण्यात आली पीडित कुटुंबाला एक लाख रुपयाचं नुकसान भरपाई त्याचप्रमाणे विधी सल्लागार समितीकडून काही आर्थिक मदत करण्याची घोषणा ठ हुकूम न्याय सत्र न्यायालय खेड श्री पोळसाहेब यांनी आज केली या, के या गुन्ह्यामध्ये आम्हाला खरी मदत झाली ती आमचे सक्षम अधिकारी श्री खराज साहेब आणि कोर्ट पैरवी जे होते ते विजय चौधरी साहेब यांची अत्यंत मदत झाली कारण या केसमध्ये अनेक वेळा अडचणी आल्या अगदी साक्षीदाराचा पत्ता शोधण्यापासून ते ओळख परेडसारखा महत्वाचा पुरावा तहसील कचेरीतून हरवण्यासारखा किंवा मिसिंग होण्यासारखे प्रकार घडले मुद्देमाल देखील शोधण्यात अनेक अडचणी आली पण या सक्षम अधिकाऱ्यांमुळं आम्ही आज इथपर्यंत पोहोचलो आणि कदाचित या कुटुंबाला न्याय देण्याचा प्रयत्न करू शकलो मी थोडक्यात हत्या झाली ती श्रीनाथ सुदाम खेसे या अठरा वर्षाच्या युवकाची झाली त्याची हत्या केली ती अजित भगवान कानोरकर त्याच्याच मामाच्या मुलाने ती आत्याच्या मुलाने ही हत्या करण्यात आली होती सागर कोठारी ऍडव्होकेट सागर कोठारी हे ऍडव्होकेट नारायण पंडित आणि ऍडव्होकेट विनया जगनाडे माझे सहकारी